नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे,
मी आदिती Gawade.
Gawade gajali चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आता गणपती जवळ येत आहेत. आता गणपतीला जात आहेत का सुरेखा? गणपतीला जातेस का?
जाऊया ना दोन दिवसाआधी.
तर मित्रांनो, आम्हाला गणपती जवळ आलं की गणपतीला जावं सारखंच वाटतं. म्हणजे एक तर ती ऊर्जाच निर्माण होते. गणपतीचा सण आला की कोकणातल्या माणसाला गाव गावाला जाण्यासारखंच वाटणार.
एक महिना आधीच चालू होत.
हां, एक महिना. हां, आम्ही हां तर मंडळी, आम्ही दरवर्षी कोकणात गावाला जातो.
<laughs> तू जाणार का, मी जाणार का, एकमेकाला विचारायचं असतं.
तर जातेवेळी आमची पंधरा ते वीस दिवस अगोदर तयारी चालू असते, किंवा एक महिना अगोदर तयारी चालू असते. काय न्यायचं, काय घ्यायचं हे आम्ही तयारी करत असतो. यावर्षी आम्ही काय जात नाही आहे, पण हे क्षण आम्हाला तुम्हाला इथून अनुभवता येणार आहेत. कारण तशी मी गावाला सेटिंग लावलेली आहे, तर आपल्या गावावरून सगळे व्हिडिओ इथे येणार आहेत. तर बघूया ते व्हिडिओ येत आहेत का आणि आपल्याला बघायला मिळत आहेत का. दुसरे का काय तू जाणार आहेस का ना? काय ठरवलंयस का तू जायचं गावी?
नाही ना, यावर्षी नाही.
नाही जाणार आहेस?
नाही,
मग मित्रांनो बघा, ती यावर्षी काय जाणार नाही आहे. कारण आमचा प्रॉब्लेम असा आहे की आमच्या मुलांचं आता कॉलेज आणि त्यांचे कोर्सेस चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही जाऊ शकत नाही आहे.
सुट्ट्या नाही आहेत त्यांना.
हां, त्यांना सुट्टे नाही आहेत, त्यामुळे आम्ही यावर्षी जाऊ शकत नाही आहे. तर पुढच्या वर्षी तर आम्ही नक्कीच जाणार, किंवा मे महिन्यात आम्ही जातच असतो. की दिवस मी तर एकदा वर्षातनं एक दोन वेळा जातच असतो, कधी तीन तीन चार वेळा पण होतं कधी कधी. तर मित्रांनो बघा, आता हा गणपतीचा सण तो सगळ्यांनी मस्तपैकी एन्जॉय करा, हर्षोल्लास साजरा करा. आम्ही पण करणार आहोत. आणि आपल्या कोकणात जाणाऱ्या मंडळींनी सुखरूप जा, सुखरूप या आणि मस्तपैकी या गणपतीचा सण आनंदाने साजरा करा. तर मित्रांनो, आता आम्ही नेमकी तुम्हाला काय रेसिपी दाखवणार आहे ते तिला तुझ्या सुरेखा, आपल्या प्रेक्षकांना रेसि रेसिपी कुठे दाखवणार आहेस?
आज एक रेसिपी बनवणार आहे ना, दाखवते ना, बनवते तुम्हाला.
अच्छा, तर सरप्राईज रेसिपी आहे मित्रांनो. तर आता चला जाऊया, ती पुढे आपल्याला काय रेसिपी दाखवते तर ती बघूया. चला सुरेखा, प्रेक्षकांना कोणती रेसिपी दाखवतेस?
आज दाखवणार आहे. हा आणलाय आपण सुरण, याला सुरण म्हणतात.
अच्छा, हा सीझनलाच मिळतो का?
सीझन नाही मिळतो, पण आता पावसाळ्यात कमी मिळतो, उन्हाळ्यात जास्त मिळतो. तर हा सुरण आणलाय, तो कट करून दिलेला आहे भाजीवाल्याने.
अच्छा, हां,
जसं आपल्याला वजनावर हवा तसं देतात ते.
अच्छा,
तर त्याची आपण आज भाजी करणार आहोत. तर त्याची पहिले मी सगळी सालं काढून घेणार आणि स्वच्छ धुणार नंतर सालं.
बरं बरं. अच्छा, हा सुरण जमिनीच्या खाली असतो ना,
जमिनीच्या खाली असतो बटाट्यासारखा, बटाटा रताळी.
बटाट्यासारखा. त्याचा आकार पण खूप मोठा असतो ना?
हा मोठा असतो सुरण.
अच्छा, तर मित्रांनो बघा, ती सांग
गावाला खूप मोठे असतात, पण इथे शहरात येतात ते असतात मग तरी मीडियम असतात, दोन एक दोन अडीच किलोचे एवढे.
दोन अडीच किलोचे असतात. तर आपण आता फक्त प्रेक्षकांना ही भाजी दाखवण्यासाठी हा आणलेला आहे नाही का?
हा, कट करून आणलाय.
तर आमच्याकडे का मुलं का आवडीने खात नाही, आपण दोघंच खातो.
हो,
पण हा एकदम पोटासाठी एकदम चांगला आहे ना.
पौष्टिक आहे, मूळ व्याधीवर औषधी आहे ना.
हां, तर मित्रांनो, याची मी सगळी माहिती डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, कारण हा कशासाठी खावा लागतो, तो काय उपाय चांगले आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, ते बघा, चेक करा.
तर बघा आता ती दाखवते तुम्हाला ती.
आता आपण याची सगळी सालं काढून घ्यायची आहे. मी असे आता तुकडे करते त्याचे. कडक असतो थोडा.
वेळीवरती का नाही घेतलास मग?
नाही वरती पण चालतो, पण ही सालं काढायची आहेत मला. ही सालं काढणार सगळी अशी.
हां, माती पण असते जरा भरपूर ना.
माती असते त्याला, जमिनीच्या खाली असल्यामुळे माती असते.
अच्छा
तर ही अशी मी माती सगळी सालं काढून घेणार आहे आणि मग स्वच्छ धुणार.
अच्छा,
तर आधी धुतलं तर सगळी परत माती लागते, ओला होतो नाही.
बरं बरं.
ते सगळे आता मी असे सोलून घेणार आहोत.
म्हणजे सगळे बाहेरची ती त्याची साल काढून घेणार आणि मग तुकडा करून घेणार.
हां, साल काढून बटाट्यासारखे तुकडे करून घेणार आहे.
अच्छा, हां, म्हणजे आपण याला ओल्या वाटण घालून करणार आहे की वाटणाची करणार आहेस की तू याचे वाटणाची करणार?
बटाट्याची भाजी करतो ना आपण, तसे त्याचे पीस करणार. वाटणाची वाटणाची सुकी नाही चांगली होत, सुके एवढी नाही खास लागत.
हां, तर मित्रांनो बघा, ही आपण जर व्हेज मटण म्हणायला हरकत नाही याला.
वाटणाची हां
जे आपण नॉनव्हेजला वाटण वापरतो तेच आपण याला टाकणार आहोत.
तेच वापरणार.
हां, तर तुम्ही श्रावणामध्ये व्हेज मटण म्हणून पण खाऊ शकता तुम्ही.
लोक खूप आवडीने खातात ही भाजी, पण महाग पण आहे.
हां, महाग पण असतो ना,
हा, आता सीझन नसल्यामुळे महाग आहे, नाहीतर असतो थोडा स्वस्त असतो.
स्वस्त असतो. तर घ्या आता तुझी साल पूर्ण तू काढून नंतर तुकडे करते वेळी दाखव कसे तुकडे करणार ते.
ठीक आहे, अशी अशी साल काढून पूर्ण घेणार आहे मी.
अच्छा, ठीक आहे.
सगळी माती आहे.
तर बघा मंडळी, ते आता तुकडे करून घेते आहे. दाखव जरा कसे करतेस ते तुकडे त्यांना.
ही सालं सगळी काढून मी स्वच्छ धुवून घेतला. हे माती असते होती ना,
हो, हा बघा पूर्ण तरी साल काढून असं धुवून घेतलेलं आहे.
धुवून घेतला. आता एवढे असे पीस करणार आहे.
म्हणजे आपल्या जेवढ्याला जेवढ्या आकाराचे पाहिजे तेवढे करून घ्यायचे.
हो तेवढे हे असे पीस करणार आहे सगळे. सेम बटाट्यासारखं, पनीर बटाटा असे पीस करणार आणि त्याच्यात डायरेक्ट भाजी बनवणार.
थोडक्यात पण हां.
पण
तर बघा मित्रांनो, श्रावणामध्ये एकदम चांगली भाजी आहे, व्हेज भाजी, पौष्टिक पण भाजी आहे आणि तुमच्या पोटासाठी एकदम खूप गुणकारी भाजी आहे.
पौष्टिक भाजी आहे आपण,
तर ही भाजी एकदा तुम्ही करून खाऊन बघा.
आणि मिळतो, सहज मिळतो बाजारात. असं काय नाही की बाबा ही गोष्ट मिळत नाही. सुरण फक्त काही जणांना खाण्याची पद्धत माहीत नाही आहे, काही ना माहीत नाही आहे की या खातात कशावर उपयोग, म्हणजे गुणकारी आहे हे माहीत नाही आहे अजून.
अच्छा, हां हां, पण ह्या मालवणी पद्धतीने करून खाऊन बघा, तुम्हाला ती टेस्ट वेगळीच लागणार आहे. तुम्हाला वाटेल की आपण काहीतरी नॉनव्हेजच खातोय, पण ते मालवणी वाटण घातलं पाहिजे.
याचे काप पण फ्राय करून छान लागतात बटाट्यासारखे.
हां, बटाट्यासारखे पण काप पण फ्राय करून तुम्ही खाऊ शकता.
बटाटा बटाट्याचे केळ्याचे काप आपण जसे फ्राय करतो ना तसे फ्राय करून पण छान लागतं.
पोटासाठी अतिशय गुणकारी भाजी आहे मित्रांनो, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, एकदा तुम्ही जर जरूर करून खावा.
जे पौष्टिक भाज्या असतात तेच आपण खात नाही. आपण त्या दिवशी याची दाखवली होती ना, आपण शेवग्याच्या पाल्याची भाजी, ती पण किती पौष्टिक भाजी आहे.
हम्म. तर मित्रांनो, अशा भाज्या अधूनमधून खाल्ल्या पाहिजे.
अशा खा खाल्ल्या पाहिजे, औषधी भाज्या आहेत त्या.
औषधी भाज्या त्या सगळ्या. आमच्याकडे तर महिन्यातून दोन तीन वेळा असतेच.
सुरण असतो आपल्याकडे, बहुतेक आणतो आपण.
हम्म. बघा मित्रांनो, आता अशी ती पूर्ण का तुकडे करून घेते आहे. आता डायरेक्ट तुम्हाला भाजी बनवते वेळी दाखवतो मी. चला सुरेखा, त्याला साहित्य काय
बघा कांदा थोडासा लालसर होत आलाय. आता आपण टाकू त्यात टोमॅटो. टोमॅटो थोडा दोन तीन मिनटं शिजू दे, थोडा मऊ व्हायला पाहिजे टोमॅटो, बाकी काय. आता बघा टोमॅटो पण होत आलाय, शिजलाय टोमॅटो पण. तर आता आपण त्यात मसाले टाकू. गॅस बारीक करायचा आणि त्यात सगळे आता मसाले टाकू. त्यात मसाले टाकू, थोडीशी हळद टाकते. हा आपला मालवणी लाल मसाला दोन चमचे, आणि हा एक चमचा, छोटा एक चमचा गरम मसाला आहे. तर आता आपण हा सुरण टाकू.
हे त्याच्यात चांगला मसाला परतून घ्यायचे.
मसाला, हा त्याला मसाला लागला पाहिजे ना जरा, म्हणून चांगला जरा मसाला असा परतून घ्यायचा, बारीक गॅस करायचा. हे बघा सगळ्या फोडीनं आता मसाला लागलाय. तर आता आपण त्यात वाटण घालू.
वाटण काय काय घेतलं सांग बघू वाटणामध्ये.
वाटण आपलं मालवणी नेहमीचंच वाटण आहे.
हां,
कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर हेच वाटण आहे.
भाजून घेतलेलं आहे ना?
हां, भाजून ते बारीक केलेलं आहे मिक्सरला.
तर तू आता एक प्रेक्षकांना भाजण्याची पण आपल्या वाटणाची रेसिपी दाखवून टाक.
हो, दाखवू ना एक दिवस.
हां,
याला वाटण नाही जास्त लागत, जास्त ग्रेव्ही नाही चांगली लागत.
कारण काय आपण हे वाटण कुठल्याही याला चालू शकते नाही का?
तर हो, सगळ्याला आपण चिकनला, मटनला, सगळ्या उसळीना आपल्या. आता आपण त्यात पाणी टाकू थोडं, खाली नाही तर चिटकेल ना म्हणून.
चांगलं एकजीव करून घ्यायचं. थोडं अजून पाणी टाकायचं काय, शिजला पाहिजे.
मित्रांनो, असा वास सुटलाय ना मस्तपैकी, एकदम ते नॉनव्हेज आपण बनवतो त्या टाईप क कलर दिसतोय बघा, अप्रतिम.
छान लागते भाजी ती. म्हणून ते कुकर कुक म्हणून ती कुकरमध्ये टाकायची. कुकरमध्ये पटकन तीन शिट्ट्यामध्ये शिजून होते. आता आपण डिशमध्ये काढून दाखवते तुम्हाला.
बघा मित्रांनो, अप्रतिम अशी सुरणाची भाजी तयार झालेली आहे. तर मित्रांनो, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून कळवा कशी झाली आहे ती. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार आपले.